विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली ती मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला पांडुरंगा लेकरांची सेवा केलीस तू आई, सांग फेडू पांग कस होऊ उत्तराई विठ्ठला. अशा पद्धतीनं त्या विठ्ठलाच्या भेटीची ओढ मनात घेऊन आज समस्त वारकरी बांधव त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी तहान भूक विसरून वारी करत पायी वारीनं चालत जात असतो. या विठ्ठलाच्या दर्शनाची आस त्याच्या डोळ्यामध्ये साठवून आपल्या प्रापंचिक जीवनामधून आपला काहीसा क्षण हा वारीला देणं हे परम कर्तव्य मानणाऱ्या अनेक वारकऱ्यांचा हा सोहळा आज उभा महाराष्ट्र प्रत्यक्ष अनुभवणार आहे. या निमित्तानं Guruchya batmyanचा हा अनोखा सोहळा खास आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहोत. वारीची संत परंपरा नेमकी काय आहे, वारी कशासाठी करायची, या वारीचं महात्म्य नेमकं काय आहे, या वारीच्या अनुषंगानं महाराष्ट्राची लाभलेली ही परंपरा जिची पताका संपूर्ण देशभरामध्येच नव्हे तर विश्वामध्ये पोहोचलेली आहे, या हरिनामाचं काय महत्त्व आहे, वारी ही प्रत्येकाच्या आयुष्याशी कशी निगडीत आहे, या सर्व बाबींचा उहापोह विविध मान्यवरांच्या वतीनं त्यांच्या माध्यमातून आपण घेऊन येणार आहोत. संबंधित वारीच्या अनुषंगानं प्रशासकीय पातळीवरील उपाययोजना, त्याचबरोबर नागरिकांच्या वारी संदर्भातल्या आठवणी, असा सर्व काही संगम आपल्याला या Guruchya batmyanमध्ये विठ्ठलाशी भेटी लागली या आस या अनोख्या अशा कार्यक्रमामध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला लाभलेले मान्यवर आहेत ज्ञानेश्वर भोयटे, जे आहेत पत्रकार, जे दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार आहेत. यांच्या माध्यमातून वारीच्या अनुषंगानं प्रशासकीय पातळीवरती जिल्ह्यात काय काय उपाययोजना करणं गरजेचं आहे या संदर्भात ते माहिती देणार आहेत. पाहूयात हा अनोखा कार्यक्रम.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली माऊलींचं पालखी सोहळा एकोणतीस जुलैला आळंदीतून प्रस्थान होत आहे. तर या निमित्ताने हा पालखी सोहळा जसजसा पुढे सरकत येतो, सातारा जिल्ह्यामध्ये त्याचा प्र प्रवेश आहे सहा जुलैला. सहा जुलैला पहिला मुक्काम आहे लोणंद येथे. लोणंद येथे मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चांदोबाचा रिंगण येथे अविस्मरणीय सोहळा पाहण्यासाठी अनेक भाविक लोक गर्दी करतात. पुढे तसाच पालखी सोहळा तरडगावला जात असतो. तरडगाव, निंबोरे, सुरवडी या मार्गे पुन्हा पालखी सोहळा हा ब- फलटणला मुक्कामी जातो. फलटण इथून पुन्हा बरडला मुक्कामी जात असतो. हे नेहमीचा शासकीय कार्यक्रम तो ठरलेलाच असतो. पण या सातारा जिल्ह्यातील या प या मार्गावरील प्रमुख ग्रामपंचायतींना स्वच्छ स्वच्छतेसंदर्भात व किंवा आरोग्य व्यवस्था चांगली राहावी वा वारीच्या मार्गावरील, तर या संदर्भात ग्रामपंचायत विभाग किंवा सातारा जिल्हा परिषदेच्या वतीने मोठ्या प्रमाणात निधी दिलेला असतो. कोणत्याही वारकऱ्यांची सोयीसुविधामध्ये क उणीव भासू नये हा दरवर्षीचा निधी दिला जातो. परंतु ह्या फेरेपाई करणारी यंत्रणा आजपर्यंत अद्ययावत नाही आहे. तो दिलेला निधी तो संबंधित ग्रामपंचायत वापरते का? जर ह्यातून शिल्लक राहिला निधी तर पुढील वर्षी याचं ह्या निधीचं करायचं आहे काय? कमी पडला तर पुढल्या वर्षी तरतूद काय असावी? याचा कुठेही ओहापोह कधीच केला जात नाही आहे. आता याच याच अनुषंगाने बाबी विचारात घेतला तर अनेकदा पाण्याच्या टँकरचे प्रॉब्लेम असतात. यावर्षी पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे, त्या त्यामुळे त्याची उणीवा जाणवणार नाही जाणवणार नाही फारशी. पण तरीसुद्धा ग्रामपंचायत किंवा शासनाच्या वतीनं वेगवेगळे टँकर्स उपलब्ध केले जातात. पण हे दिलेले टँकर्स किती कितपत स्वच्छता आहात याचं व्हेरिफिकेशन किंवा क्रॉस चेकिंग पाहणी करणारी यंत्रणा तेवढी अद्ययावत अजून नाही आहे. कारण काय की गेल्या काही वर्षामध्ये या पाण्याच्या टँकरमध्ये तांबरा मिश्रित जे पाणी होतं, म्हणजे तांबरा ज्या लोखंडी ह्याला आला होता पा टँकरला, ते तांबेऱ्याचं पाणी पिल्यामुळे अनेकांना रो पोटाचे विकार झाले किंवा इतर विकार झाले, काहींचं त्याच्यामुळे जीव पण गेला होता. तर हे या दरम्यानच्या काळामध्ये होऊ नये यासाठी प्रशासनाने विशेषतः सतर्क राहणे गरजेचं आहे. अनेकजण भाविकांना भाविकांना प्रसाद म्हणून प्रसादाची व्यवस्था केली केली जातात. अनेक यावर्षीपासून तर वीस हजार एका तुमच्या याला दिले जातात, काय म्हणतो स वारी वा राहुटी ठोकण्यासाठी किंवा इतर या बाबी सुविधा प पुरवण्यासाठी वीस हजार रुपयाची तुम्हाला अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. वास्तविक पाहिलं तर या अनुदानामध्ये वीस हजाराच्या एक तिथं दोन ताडपत्री येऊ शकतात. राहुटीचं पूर्ण स साहित्य पण त्या ह्याला मिळू मिळू शकत नाही आहे. तर प्रशासनाने याच्यावरती पुन्हा विचार करावा आणि एकूणच ह्या वारीमध्ये सहभागी होणाऱ्या जे काही विविध वारे आहेत तर त्यांना अधिकाधिक सुलभता कशा पद्धतीने देता येईल याचा विचार व्हावा. आरोग्याच्या संदर्भात विशेषतः या पालखी सोहळ्याच्या दरम्यान ह्या सातारा जिल्ह्यातल्या चार मुक्कामी असणाऱ्या पा जे काही वारकरी आहेत तर या विविध ग्रामपंचायतीच्या वतीनं किंवा आरोग्य विभागाच्या विशेषतः प प्राधान्य लक्ष दिलं जातं. सातारा जिल्ह्याचे जिल्हा परिषदची पूर्ण टीम यासाठी सक्रिय असते जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार. पण प्रत्यक्षात हे सगळे अधिकारी तिथं असतात का? दिलेली औषधं लाखो रुपयामध्ये असतात. ही लाखो रुपयांची औषधं दिलेली प्रत्यक्षात त्या वारकऱ्यांना तिथपर्यंत पुरवली जातात का? जर श शिल्लक राहिली व ही औषधे, तर शिल्लक असणाऱ्या औषधांचा पुन्हा साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढं याचा काय अहवाल दिला जातो किंवा तुमचे झेडपीचे सी ओ यांच्याकडे काय अहवाल देण्याची पद्धत आहे किंवा त्याचं एक प्रसारण करण्याची पद्धत आत्तापर्यंत कुठं अद्ययावत नाही आहे. तर या या पुढच्या काळामध्ये जर किमान ही जर समतोल राखला तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर औषधं कमी पडले तर पुढील वर्षाचं नियोजन करता येईल. शिल्लक राहिलेला औषध साठा असेल तो इतरत्र पुन्हा अनेक गावामध्ये उपयोगी आणता येईल की पावसाळ्याचे दिवस विचारात घेता, अन्यथा यातील गोलमाल कधीच बाहेर येणार नाही आहे. तर माझी प्रशासनाला पुन्हा एक विनंती आहे की याच्यातील पारदर्शकता अधिक राहावी आरोग्य सेवेसंदर्भात, कारण आरोग्य असेल तर वारीस नेहमीच सफल होणार आहे. महाराज माऊलींचा पालखी सोहळा एकोणतीस जुलै आळंदी येथून प्रस्थान होत आहे. आपल्याकडे सहा जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये याचा प्रवेश होतो आहे. तर या निमित्ताने सातारा प्रशासन व पोलीस दल आपापल्या पद्धतीने याच्यामध्ये चोख बंदोबस्ताचं नियोजन करत आहे. पण तरीसुद्धा पालखी मार्गावरील जाणारी वारींची व्यवस्था व त्या मार्गाला जोडणारी जी गावं आहेत तिथपर्यंत वारकऱ्यांचा प्रवास किंवा भाविकांना जाण्यासाठी जी काही रस्ते आहेत तर या संदर्भातले पर्यायी रस्ते कोणकोणते उपलब्ध आहेत याची पहिल्यांदा विचारात घ्यावे आणि त्या रस्त्याने भाविकांना जाण्यासाठी पोलीस प्रशासनाने प्रथमतः सहकार्य करावे की जेणेकरून माऊलींचा माऊलींच्या रथाचं दर्शन त्यांना चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. दुसरी गोष्ट, या वारीमध्ये अनेकदा चोऱ्या, पाकिटमार मोठ्या प्रमाणात होत असतात. माऊलींच्या वेशामध्ये, वारकऱ्यांच्या वेशामध्ये सहजरित्या घुसली जातात. अनेकदा मा आपली माऊली जे स्वयंपाक करत असताना तिच्या शेजारी बसून ह्या रावटीमध्ये किती जण आहेत किती जण आहे कळत नकळतपणे याची माहिती मिळवणारे चोरटेसुद्धा सहभागी असतात. त्या माऊलीला माहिती नसतं की हा चोरटा आहे की वारकरी आहे, तीसुद्धा निकळपणे माहिती देत असते, मी अमुक भागाचा आहे, तो तमुक भागाचा आहे, अशा करत ते तिथपर्यंत पोचतात आणि त्यांच्या रावटीमधील कुणाचे पाकिट कुठे आहे, कुणाचे पिशवे कुठे आहे, इत्थंभूत माहिती मिळाली की डोळ्याचं पातं लावण्यापूर्वी हे तिथून घेऊन पळून जात असतात. तर अशा वेळी पोलीस प्रशासन काहीच करू शकत नाही. तर अशा ठिकाणच्या पद्धतीच्या ठिकाणी पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने कार्यान्वित राहावी हा सर्वस्वी आता पोलीस प्रशासन निर्णय. तर त्या दृष्टीने पोलिसांनी जर काय वरातीमागून आरती करण्यापेक्षा अगोदर जर व्यवस्था चोख पार पाडली याच्या बाबतीत हा तर ह्या जे काय घरून जे काय त्यांना पैसे दिले असतात वा वारी सफल होण्यासाठी हा तर त्यांचे पैसे किंवा ते त्या त्याच कारणासाठी मार्गी लागतील. अन्यथा वारीच्या अर्ध्या वाटेवरती कोणाचं पाकिट मारलेलं आहे, कोणाची पिशवी गेलेली आहे, तर या दरम्यानच्या काळात त्यांना इतर इतरांच्याकडे हात पसरावं लागतात, ती व्यवस्था होणार नाही आहे. स्वयंसेवी संस्था किंवा सामाजिक संस्था यामध्ये पुढाकार घेत असताना निश्चितपणे त्यांचं स्वागतच आहे नेहमी, परंतु आपल्या प्रशासनाकडून किंवा पोलीस यंत्रणेची विशेषतः मोठी जबाबदारी राहते की वाहतुकीची कोंडी कुठेही निर्माण होणार नाही.
जर निर्माण झाली तर तात्पुरती त्या भागातील परिस्थिती विचारात घेऊन येथील वाहतूक कशा पद्धतीने लवकरात लवकर डायव्हर्ट करता येतील तोही विचार केला जावा. याच दरम्यान असणारा पावसाळा, ते या पावसाळ्यामध्ये रावट्या त्या गावात कुठे असाव्यात कुठे नसाव्यात याची पण व्यवस्था प्रशासनाने करावी. कारण यापूर्वी रावट्या आपली अमुक शाळेच्या ठिकाणी रावट्या असेल, ग्रामपंचायत ठिकाणी असेल किंवा गावाच्या बाहेर असेल, हे पाहणी करून जाणारी यंत्रणासुद्धा असतात, पण पाऊस पडल्यानंतर हे सगळं विस्कळीत होतं. तर ऐनवेळच्या येणाऱ्या समीकरणामध्ये प्रशासनाची भूमिका ही तेवढीच महत्त्वाची राहील. तर त्या दृष्टीने प्रशासनाने त्याकडे जर पाहिलं तर ही वारी अधिकच सफल होईल. आणि यावर्षी पूर्व भागात जिल्हे सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये म्हटलं तर पाऊसकाळ चांगल्या प्रमाणात झाले आहेत. पेरण्यासुद्धा इथं जवळपास सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत गेलेल्या आहेत, अजून वाढतायतच पेरण्या. तर एकूणच सुखसमाधानाने जाणारा श शेतकरी यामुळे यामुळे यावर्षी पालखी सोहळ्यामध्ये वारींची संख्या वारकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर ती ती बाब विचारात घेऊन प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने सतर्क राहावं एवढी ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.